आम्ही अ, अबुंग रॅबिट हाऊस या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. अ, या ठिकाणी निलेश गोसावी साहेबांनी या ठिकाणी खूप छान पद्धतीचं हे रॅबिट फार्म डेव्हलप केलेलं आहे. एक वेगळ्या क्षेत्रामध्ये, I T क्षेत्रामध्ये अ, शिक्षण घेऊन नोकरी करत असतानाही ते सोडून आपलं वेगळं करिअर निवडून त्यांनी रॅबिट फार्मचा व्यवसाय सुरू केलेला आहे. नवीन पिढीनं अ, असे छोटे मोठे व्यवसाय करून आपलं करिअर करायला खूप मोठी संधी आहे. आम्ही पाहिल्यानंतर खूप असं अ, भरून आलं, वाटलं की एक अ, त्यांना लाईक करावं आणि महाविद्यालयाचे प्राचार्य सावंत सर, आमचे वरिष्ठ अ, ठाकूर साहेब, निलेश अ, ठाकूर साहेब, कल्पे प्रथमेश ठाकूर साहेब, कल्पेश गोबस अ, हे सगळेजण या ठिकाणी आलोय. अ, प्राचार्य सर या ठिकाणी, अ, प्राचार्य सरांना विनंती करतो की त्यांनी या रॅबिट फार्मला शुभेच्छा द्याव्यात.
तर या या जेव्हा आपण रॅबिट फार्म बद्दल बोलतो आहोत तर मला अं, ह्या सगळ्या अं, माहिती घेतल्यानंतर गोसावी साहेब आम्हाला कमाल वाटले की बाबा एक ससा जर वर्षातून एवढं मोठ्या प्रमाणात जर उत्पादन देतोय आणि त्याचं पालन, आपल्याकडे वातावरण चांगलं आहे, एकूणच चारा फुकटचा आहे, आपल्या कमी जागेमध्ये हे सगळं होऊ शकतं, तर आपल्याकडच्या तरुणांनी ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे. आणि त्यासाठी आपण अं, ज्या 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 ठिकाणी म्हणजे प्रमोशन आपण करताच आहात वेगवेगळ्या रील्सच्या माध्यमातून, आणखी वेगवेगळ्या माध्यमातून, तरी सुद्धा आपण जास्तीत जास्त कशा प्रकारे ट्रेनिंग वर्कशॉप इथे तुम्ही जे चालू करता आहात ती जर गावोगावी जर जाऊन तुम्हाला घेता येत असेल तर तुम्ही घ्यावीत अशी आमची अ, इच्छा आहे. आमच्या महाविद्यालयासाठी सुद्धा, आमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही एक ट्रेनिंग वर्कशॉप आमच्या महाविद्यालयामध्ये अरेंज करावं असं मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन. कारण का एवढा चांगला व्यवसाय दुसरा कोणता असू शकत नाही. कारण एका सशापासून एवढं मोठं प्रोडक्शन जे वर्षभरामध्ये जर तो जर समजा तसा सहा वेळा जर तो वेत असेल आणि जर सहा सहा पिल्लं म्हणजे साई साई छत्तीस एका सशामध्ये एवढी पिल्लं आणि एवढा मोठा व्यवसाय, हा एवढा व्यवसायामध्ये अं, दुसरा व्यवसाय कोणता असूच शकत नाही. आणि कमीत कमी वेळ देऊन तो जास्तीत जास्त चांगला फायदा मिळवणारा हा व्यवसाय आहे. आणि तुम्ही एवढ्या I T क्षेत्रातून तुम्ही जेव्हा ह्या व्यवसायामध्ये जेव्हा येतात तर त्यावेळेला त्या व्यवसायाबद्दल आपण वेगळं काही बोलण्याची काही गरजच नाही. आणि त्यामुळे तुम्ही जे केलेलं जे धाडस आहे आणि तरुणांसमोर ठेवलेला जो आदर्श आहे तो अतिशय चांगला आहे. Thank you.